हे कांदे पोहे बघा ना, अगदी मऊ लुसलुशीत दिसायला इतके छान दिसतात की नाही, अगदी खायलासुद्धा तेवढेच भारी लागतात. यासाठी शेंगदाणे कसे तळायचे किंवा पोहे कसे धुवायचे, प्रत्येकी माप कसं घ्यायचं हे सगळं मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण मऊ लुसलुशीत असे पोहे कसे करायचे ते बघणार आहे. अगदी झटपट होतात. पोहे किती घ्यायचे, प्रत्येकी किती घ्यायचे किंवा कांदा किती घ्यायचा हे सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. याआधी आपल्या चॅनलवर बटाटा पोहे, कांदे पोहेची रेसिपी आहे, पण नव्याने आपल्या कुटुंबामध्ये सहभागी झालेले व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर्स आहेत, त्यांच्यासाठी म्हणून हा पुन्हा एकदा व्हिडिओ. कारण तसे तर पोहे आपण नेहमीच करतो, प्रत्येकाच्या घरात अगदी आठवड्यातून एक दोन वेळेला तर होतच असतील, पण प्रत्येकाची नवीन नवीन पद्धत असते. तर ही माझी वेगळी एक पद्धत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर त्यासाठी काय केलं मी, ज्या कढईमध्ये आपल्याला पोहे करायचे की नाही तेच घेतले, म्हणजे भांडी कमीत कमी वापरता यावी अशी. तर आता मी काय करते, एक पाच बोटाच्या मध्ये जेवढे पोहे बसतात की नाही, ती जी मूठ असते आपली त्या मुठीने प्रत्येकी घ्यायचं, म्हणजे प्रत्येकाला एक अशाप्रमाणे घ्यायचं. म्हणजे असं हे बघा अशा पद्धतीने असं घेतलं की एक प्रत्येकाला एक अक्षी बरोबर होते, अजिबात कमी किंवा जास्त होत नाही. आणि मग जे प्रत्येकी जेवढं आहे त्यापेक्षा एखाद मूठ जास्त घ्यायचं, म्हणजे अगदी व्यवस्थित माप होतं, जास्त कमी किंवा जास्त अजिबात होत नाही. तर आता याला धुवायचे कसे ते दाखवते. शक्यतो आपण पोहे आणले की मी काय करते, छान चाळणीने चाळून पाकडून ठेवते, म्हणजे त्याच्यात पीठ वगैरे राहत नाही. तर आता काय करायचं, एकदम पाणी घालायचं, अगदी भरपूर एकदम पाणी घालायचं आणि याच्यातून वरचं पाणी जे आहे ते काढून टाकायचं आणि पटकन आपल्याला काढून चाळणीमध्ये घालायचं आहे. जास्त धुवत बसायचं नाही किंवा पाणी बदलत बसायचं नाही. त्यापेक्षा सोपी पद्धत तुम्हाला सांगते, ज्या चाळणीत तुम्ही काढणार आहे की नाही त्या चाळणीमध्ये पोहे घ्यायचे आणि सरळ पो चाळणी जी आहे ती नळाखाली धरायची, एवढंच करायचं आपल्याला. तर इथे मला नळापर्यंत कॅमेरा माझा जात नाही, त्यामुळे मी तुम्हाला अशा पद्धतीने दाखवते. हे बघा, ह्या चाळणीत मी काढून ठेवते की नाही, त्याऐवजी ह्या चाळणीतच पोहे घ्यायचे आणि सरळ नळाखाली धरून छान नळाच्या खाली फिरवून घ्यायचं, म्हणजे जास्त वेळ भिजत घालायचे नाहीत. एकदा पाणी ओतलं की पटकन त्याला उपसून बाजूला ठेवायचं, म्हणजे पोहे जे आहेत ते असे जास्त भिजले जात नाहीत किंवा गजगजीत पोहे होतात की नाही, पोहे कसे असे घट्ट घट्ट होतात, गाठी होतात पोह्याच्या, तर त्या अजिबात होत नाहीत. छान फडफडीत असे पोहे तयार होतात, पण मऊ लुसलुशीत होतात. इथे ही टीप आहे, तुम्ही लक्षात घ्या.
पोहे पाण्यात जास्त वेळ भिजत घालायचे नाहीत. पाणी ओतलं की पटकन लगेच आपण त्याला जास्त चुळवून घ्यायचं नाही किंवा घासत बसायचं नाही. पाणी जास्त भरपूर घ्यायचं आणि पटकन उपसून चाळणीत घालून ठेवायचं किंवा मगाशी सांगितलं तसं नळाखाली चाळण ठेवली तरीही चालतं. हे बघा, आणि पाण्याखालून काढल्यानंतर पटकन एकदा हात फिरवून घ्यायचा, म्हणजे त्याच्या गाठी होत नाहीत. तर आता मी कांदा किती घेतला आहे ते दाखवते. तर जेव्हा कांदा पोहे करतो की नाही त्यावेळेला कां जेवढे पोहे असतील कमीत कमी तेवढे कांदे घ्यावेत. आणि मग बाकीचं सगळं साहित्य घेतलेलं आहे मी. मिरची थोडीशी घेतलेली आणि ही जी मिरची आहे की नाही, म्हणजे मला तिखट कमी लागतं म्हणून मी फोडणीमध्ये कमी मिरची घालते आणि ज्याला कोणाला पाहिजे असेल त्याला अशी चिरून ठेवते बाजूला आणि थोडीशी तेलामध्ये परतून घेते. तर भरपूर अशी कोथिंबीर घेतली, खोबरं घेतले आणि कांदा. तर चार मुठी जर पोहे असतील तर चार मूठ कांदा, म्हणजे जवळजवळ मोठे कांदे आहेत ते तीन कांदे घेतलेले आहेत. आता हे बघू शकता तुम्ही, पोहे असे थोडेसे असे मोडून घ्यायचे, म्हणजे एकदम घट्ट होत नाहीत, कारण आपल्याला फोडणी देऊसपर्यंत वेळ लागणार आहे. हे बघा, हे सगळं करून घेतलं. आता तेलामध्ये आधी शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर शेंगदाणे जेवढे हवे तेवढे, मी चांगले मोठी वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहेत, कारण असे खरपूस शेंगदाणे भाजलेले पोह्यामध्ये आमचे सगळेच खातात, त्यामुळे मी जराशी जास्त घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा तुम्हाला जेवढे पाहिजेत तेवढे घ्या. तेल थोडंसं गरम झालं की शेंगदाणे आधी तळून घ्यायचेत आणि हे तळलेले शेंगदाणे आपण जे पोहे धुवून ठेवलेत की नाही त्या चाळणीवर त्याच पोह्यावर काढून घ्यायचे. आता पोह्याचा रंग छान, शेंगदाण्याचा रंग छान बदलला आहे, बघू शकता, छान खरपूस असे हे भाजलेत, तळून घेतलेत. आता मी त्या पोह्याच्या चाळणीवरच टाकले. आता त्याच तेलामध्ये मोहरी घेतली, मोहरी छान तडतडली की मग जिरे घालायचे. लक्षात घ्या, जिरे आणि मोहरी एकत्र घालायची नाही. आधी मोहरी छान तडतडू द्यायची, पूर्णपणे छान फुलून आली पाहिजे मोहरी आणि मगच जिरे घालायचे, कारण जिरे लवकर करपतात, मोहरीला फुटायला वेळ लागतो. त्यासाठी मोहरी पूर्ण फोडून घ्यायची आणि मग जिरे घालायचे. आता कढीपत्त्याचे पंधरा ते वीस पानं घातलेत. कढीपत्ता भरपूर घाला, पोटाला खूप चांगला आहे. अशा पद्धतीने खाल्लं तर आपल्या पोटात जातो. आता मी काय केलं इथे जे जिरं मोहरी टाकले की नाही त्याआधी शेंगदाणे तळून घेतले की त्याच ते तेलामध्ये मिरची तळून घ्यायची. मला लक्षात राहिलं नाही म्हणून मी नंतर दुसऱ्या एका याच्यामध्ये छान थोडंसं तेल घालून मिरची फ्राय करून घेतली होती. आता कांदा पूर्ण तळून झाला म्हणजे फार अगदी लाल करायचं नाही आणि मग नंतर मिरची घालायची. जर तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर मात्र कांदा घालायच्या आधी मिरची घाला आणि नंतर कांदा घाला. मला थोडीशी तिखट कमी लागते म्हणून मी नंतर घातलेली आहे आणि बाकीच्यांना तिखट लागतं म्हणून परत मिरची मी छान तळून त्यांना पोह्यावर दिली होती. हे बघा, अशा पद्धतीने हे छान कांदा आणि मिरची सगळी फ्राय करून घ्यायचे. आता कांद्या पोहेसाठी कांदा फक्त नरम करायचा असतो, कांदा जास्त परतायचा नाही किंवा जास्त लालसर होऊ द्यायचा नाही. आणि आता याच्यामध्ये हे बघा, इथून मी पोहे पूर्णपणे घालून घेतले. कांदा, जिरं, मोहरी, कांदा, हळद सगळं एकत्र आधी घालून घेतलं आणि वरून हे पोहे जे आहेत ते असे छान मोडून घेतले आणि आतमध्ये घातलेले आहेत. पोहे फोडणीला द्यायच्या आधी पूर्णपणे फोडून घ्यायचे. कुठे गाठी जर होत असेल तर त्या हाताने मोडून घ्यायच्या आणि मगच फोडणीत घालायचे, कारण एकदा फोडणीत घातलं की मग चमच्याने तुम्हाला जास्त हलवावं लागतं. त्याआधी हाताने छान मोडून घ्यायचं. आता मी याच्यावरून मीठ घालते. जेव्हा तुम्ही हे चाळणीमध्ये ज्या वेळेला तुम्ही गाठी मोडत असता की नाही, त्याच वेळेला तुम्ही ह्याच्यामध्ये मीठ घालून छान आधी पोह्याला लावून घ्यायचं आणि मग फोडणीला घालायचं. असं केलं तरीही चालेल. हे बघा, छान आता हे परतून घ्यायचं आहे. पोहे अगदी मऊसूत भिजलेत, अगदी जास्त पाणी झालेलं नाही किंवा जास्त कोरडे राहिलेले नाहीत. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे पोहे कसे भिजवायचे त्या पद्धतीने जर पोहे भिजले की आणि कांदा परतूसपर्यंत छान भिजतात, पोहे भिजायला जास्त वेळ लागत नाही. आता छान परतून घ्यायचं हे सगळं. आणि हो, इथे दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे पोहे करत असताना डाएट थोडासा बाजूला ठेवायचा आणि पोह्याला थोडंसं तेल जास्त वापरा, त्यामुळे पोहे अगदी एकदम खमंग असे होतात. इथं महत्त्वाची टीप आहे, तुम्हाला जर आवडत असेल, म्हणजे आवडत नसेल कमी घातलं तरी चालेल, पण पोहे कसे असे खमंग असे लागतात त्यासाठी तुम्हाला सांगते तेल थोडंसं जास्त वापरायचं. आता छान परतून घेतलं आणि वरून मी झाकण लावलं होतं, या झाकणाच्या खाली छान वफलून येतात पोहे. हे बघा, छान त्याला वाफ आली आहे. आता मऊसूत अगदी पोहे तयार झालेत. आता तुम्ही बघू शकताय पोहे अजिबात एकमेकाला चिकटलेले नाही आहेत. अगदी पोह्याचं तुम्ही चिवडा करता की नाही अगदी त्याच पद्धतीने हे बघा बघू शकता असे फडफडीत होतात, पण हे पोहे अगदी मऊसूत झालेले आहेत. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा म्हणजे तुम्हाला कळेल. अगदी छान अशी आणि सो एकदम सोपी पद्धत आहे, फार काही अवघड नाही आहे. कांदा थोडासा जास्त वापरायचा आहे आणि तेल थोडंसं जास्त वापरायचं आहे. त्यामुळे तुमचे कांदे पोहे जेव्हा तुम्ही कराल की नाही घरात, त्यावेळेला शेजाऱ्यांनी अगदी आवर्जून सांगितलं म्हणजे की बाजूच्या घरा रूममध्ये पोहे होत आहेत. वरून थोडंसं कोथिंबीर घातली, खोबरं किसलेलं घातलं, थोडंसं मीठ कमी पडलं होतं ते घातलं मी आणि साखर घातली आणि पोहे अशा प्रकारे तयार झाले. आपण पुन्हा भेटूया.